नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे दुर्वाच्या स्कूलमध्ये इंडिपेंडन्स डे. त्यासाठी मी दुर्वाला मस्तपैकी छान असं तिरंगा फ्रॉक घातला आहे आणि आता मी जाणार दुर्वाला स्कूलमध्ये सोडायला. तर दुर्वाच्या 9:30 वाजत आले आहेत. तर दुर्वाला आता मी स्कूलमध्ये सोडणार. मग दुर्वाची 10:30 वाजता त्यांच्या स्कूलची रॅली असणार. मग आपण जाऊया दुर्वाच्या स्कूलच्या रॅलीमध्ये. आता तोपर्यंत मी दुर्वाला सोडून येते स्कूलमध्ये. चला तर दुर्वाच्या स्कूलमध्ये. बाय कर दुर्वा. बाय. आम्ही चाललो स्कूलमध्ये. मी चालले स्कूलला. हां. पाऊस पडत होता म्हणून छत्री घेऊन आलो. दुर्वा खेळायला नंतर दुर्वाच्या टीचर बोलल्या, जा स्कूलमध्ये.
दुर्वा बॅग इकडे दे मला. तर दुर्वाला मी आता स्कूलला सोडलाय. जा दुर्वा. बाय.
तर दुर्वाला बाय करून
बाय दुर्वा, बाय. जा, बाय.
तर मंडळी, मी दुर्वाला सोडून स्कूलमध्ये आले आहे. मग परत मी जाणार रॅलीला. 10:30 वाजता रॅली आहे. आता बघूया. चला, आता मी चालले घरी.
Slowly, slowly. Clap, clap, everyone clap.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की.
तर मंडळी, रॅली इंडिपेंडन्स डेची दुर्वाच्या स्कूलची 10:30 वाजता निघणार आहे. आम्ही 9:30ला दुर्वाला सोडून आली आणि परत घरी येऊन आता परत माझे कपडे बिपडे घालून मी आता जाणार आहे दुर्वाच्या स्कूलमध्ये. बाहेर पाऊस पडत आहे, बघूया रॅली होते काय. या रॅली झाली तर मग मी नक्की व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. चला तर मी आता चालले दुर्वाच्या स्कूलमध्ये. इथे आले आहे मी, टीचरनी तयारी केलेली आहे, सगळे स्टुडंट पण तयार होऊन आले आहेत, दुर्वा पण आली आहे. तर आता थोड्याच वेळात रॅली निघणार.
जय किसान, जय किसान, जय जय जय.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मेरे को सुनाई नहीं दे रहा है. भारत माता की.
मातरम.
वंदे जय जवान, जय जवान, जय जवान, Very slow.
मातरम. जय किसान, जय किसान, जय किसान.
Bharat माता की भारत माता की
जय. जय.
Very nice. चलो, वन मोर टाइम. भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
माता की जय जवान, जय जवान, वंदे वंदे.
जय. जय किसान, जय किसान. मातरम, मातरम. चला तर मंडळी, अशी आमची रॅली निघालेली. आता सगळेजण हे काढत आहेत फोटो. दुर्वा, चला तर आमची रॅली ही समाप्त झालेली आहे. चल ये दुर्वा. शी, असं नाही खायचं मला. दुर्वा चॉकलेट खाते आहे, मग खाऊया ना घरी जाऊन. झाली रॅली, संपली आहे आमची, आता समाप्त झाली.
खूप असं छान असं डेकोरेशन केलेलं होतं.
आपली ड्युटी संपली.
इथे गर्दी होती ना, म्हणून मी बोलली काय काय लोकांनी आतमध्ये. टीचर ने के मैं बलून લીધા.
स्कूलमध्ये डेकोरेशन पण केलेलं आहे इंडिपेंडन्स डेचं मस्त टीचरनी.
ते फ्लॅग को वो साथ में.
तर मंडळी, दुर्वाच्या स्कूलचा स्वातंत्र्य दिन छानपैकी पार पडला. तर टीचरनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर सर्व टीचर आणि मुलांनी मिळून राष्ट्रगीत सादर केलं. त्यानंतर मस्तपैकी छान रॅली काढली गेली. तर रॅलीमध्ये सर्व पालकांनी आणि मुलांनी सहभाग घेतला. तर छान असा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.